सामाजिक दायित्व ही केवळ धर्मादाय बाब नाही किंवा दान नसून समाजासाठी केलेलं दायित्व आहे असं मत राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी व्यक्त केलं. ठाणे जिल्ह्यातील उत्तन इथल्या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीनं आयोजित केलेल्या या संदर्भातील एकदिवसीय चर्चासत्रात ते आज बोलत होते. सीएसआर योजनेला दहा वर्ष पूर्ण झाली, त्यातल्या मोठ्या सहभागामुळे पंचवीस हजार कोटी इतका निधी सीएसआरच्या माध्यमातून उभा राहत आहे. कृषी आणि विज्ञान या क्षेत्रातही आता सीएसआरचा मोठा उपयोग होतो आहे असं डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी सांगितलं. गॅस सिलेंडरचं अनुदान त्यागण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करताच देशातील वीस कोटी नागरिकांनी आपली जबाबदारी ओळखून त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला असं ते म्हणाले. सीएसआर योजनेला दहा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं या योजनेचे फलित आणि भविष्य या विषयावर हे चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. त्यात तीस उद्योजक कंपन्या आणि तीस सामाजिक संघटना सहभागी झाल्या होत्या. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे उपाध्यक्ष विनय सहस्त्रबुद्धे, कार्यकारी संचालक डॉक्टर जयंत कुलकर्णी हे मान्यवर यावेळी उपस्थित होते.